देवेंद्र फडणवीसला तीन मिनिटात तो अख्खे महाराष्ट्रातले ब्राह्मण आम्ही संपू संपून टाकू अख्खे. काय गुन्हे नोंद करायचे तर? आमचा देव जर तुम्ही रडायला येत असाल तर तुम्हाला आम्ही सुट्टी देणार नाहीत, कारण हा महाराष्ट्र मराठ्याचा आहे, मराठ्याचा महाराष्ट्र आहे आणि इथं मराठेच ठरवणार, तेच राज्यकर्ते बांधणार. ही चॅलेंज आहे देवेंद्र फडणवीस.
मंडळी, पाहिलात ना हा व्हिडिओ? हा व्हिडिओ जालना जिल्ह्यातील एका सरपंचाचा आहे. तो बहुतेक आंतरवली सराटी या गावच्या आसपासचा कुठला तरी सरपंच असावा. जेव्हा मनोज जरांगे पाटील यांच्या बाबतीत सरकारनं एस आय टीची घोषणा केली किंवा त्यांच्या आंदोलनाच्या चौकशीची घोषणा केली आणि त्या ठिकाणी पोलीस बळाचा वापर करण्याची घोषणा केली, त्यानंतर हे महाशय संतापलेले आहेत. दोष त्यांचा नाहीये, त्यांच्या सडक्या मनोवृत्तीचा आहे. झालंय काय की कुठलंही आंदोलन असो, कुठलाही मोर्चा असो, कुठलाही कार्यक्रम असो, सगळ्यात सॉफ्ट टार्गेट कोण आहे तर प्रत्येकासाठीचं सॉफ्ट टार्गेट हे ब्राह्मण समाज आहे, ब्राह्मण जात आहे. आता ब्राह्मण समाज किंवा ब्राह्मण जातीनं किंवा ब्राह्मण जातीतल्या लोकांनी या सगळ्यांचं काय घोडं मारलंय हे काही कळायला मार्ग नाही. कधी काळी जर का ब्राह्मणांच्या काही लोकांनी, नेतृत्व करणाऱ्या लोकांनी म्हणा किंवा ज्यांच्या हातात सत्ता होती त्यांनी म्हणा, जर का त्रास दिला असेल, इतर जाती धर्माच्या लोकांना जर का वाईट वागणूक दिली असेल, म्हणून आता त्यांच्या चार पाच पिढ्या गेल्यानंतर, दहा पिढ्या गेल्यानंतरही जर का त्यांना धोपटण्या घालण्याचा उद्योग असेल तर ब्राह्मणांनी केवळ हे पाहत बसायचं का? बरं, अशा घटना घडल्या ना की ब्राह्मणातले काही सो कॉल्ड विचारवंत जे आहेत ना ते लगेचच सोशल मीडियावर ऍक्टिव्ह होतात. ब्राह्मणांनी अशा पद्धतीनं रिॲक्ट होणं योग्य नाही. अशी जर का कुणी जर का टीका टिप्पणी करत असेल तर त्याला आपण संयमानं उत्तर दिलं पाहिजे, आपण आपल्या परीनं त्याच्याकडे दुर्लक्ष केलं पाहिजे. ब्राह्मण हे शिकलेले आहेत, सुसंस्कृत आहेत आणि त्यामुळंच त्यांच्यावर कुठल्याही पद्धतीनं हल्ला जरी झाला तरी देखील त्यांनी तो दुर्लक्षित करणं, अनुल्लेखानं मारणं हे गरजेचं आहे. ह्या असल्या ज्या टिनपाट गोष्टी सांगणारे लोक आहेत ना, यांना बासनात गुंडाळलं पाहिजे आणि नदीला फेकून आलं पाहिजे. जर का तुमच्या अंगावर कुणी येणार असेल ना तर त्याला शिंगावर घेतलं पाहिजे, असा हा आजचा जमाना आहे. कोण कुठला हा सरपंच, अजित पवारच्या गटाचा असो, शरद पवारच्या गटाचा असो, फडणवीसच्या गटाचा असो, नाही तर उद्धव ठाकरेंच्या गटाचा असो, याची हिंमत होते कस काय एवढी ब्राह्मणांबद्दल अशा पद्धतीनं बोलण्याची? अकबरुद्दीन ओवैसी नावाच्या गृहस्थानं पंधरा मिनिटं फक्त तुम्ही सिक्युरिटी बाजूला काढा, आम्ही हिंदूंना नायनाट करून टाकू अशी भाषा वापरली होती. त्याच्या विरुद्ध खटला चालल्यानंतर महाशयांना जेलची हवा खावं लागली होती. हे सुद्धा जे सरपंच म्हणून घेणारे आहेत ना आणि ऊर भडवून सांगतायत की आम्ही देवेंद्र फडणवीसांना गाडून टाकू, तीन मिनिटात ब्राह्मणांना नेस्तनाबूत करून टाकू, ब्राह्मणांचा नायनाट करू, एवढं सोपं नाहीये महाराज.
Brahman काय, दलित काय, सवर्ण काय, मराठा काय, वंजारी काय, तेली तांबोळी कुणी का असना, या राज्यामध्ये राहणारा प्रत्येक जण याची संरक्षणाची जबाबदारी ही सरकारची आहे. आणि तो जर का गुन्ह्या गोविंदानं राहत असेल तर हे असले जे टिनपाट सरपंच म्हणून घेणारे जे आहेत ना, त्यांची नांगी वेळीच त्यांच्या समाजानं ठेचायला पाहिजे. आणि त्यांच्या समाजानं जर का ठेचली नाही ना तर पोलीस प्रशासनानं, गृह विभागानं यांना नीट करायला पाहिजे. यांच्या पार्श्वभागात भागात मुळा घातला ना मग यांना कळत की नेमकं काय असतं पोलीस. सुंदरीचे चार फटके जर का पडले ना यांना, तेव्हा यांना कळेल की पोलीस आणि गृह खातं हे कशा पद्धतीनं वठणीवर आणू शकतं. काय संबंध होता ब्राह्मणांबद्दल बोलण्याचा? तुमचा राग देवेंद्र फडणवीसांवर आहे, ठीक आहे ना, देवेंद्र फडणवीसांवर आहे. तुम्ही सरपंच आहात किंवा तुम्ही राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आहात, तुम्ही देवेंद्र फडणवीसांवर काय टीका करायची, त्यांच्या धोरणांवर काय टीका करायची, त्यांच्या पक्षावर काय टीका करायची करा ना. पण फडणवीस हे Brahman आहेत म्हणून तमाम Brahman जात आम्ही तीन मिनिटात संपवून टाकू. तुमच्या बापाचं राज्य आहे का हुकुमशाही आहे या राज्यामध्ये? चालवलंय काय? आणि सगळ्यात महत्त्वाचं, एक पत्रकार म्हणून आम्ही जात पात धर्म कधी मानलेला नाही. प्रत्येक जो कोणी चांगला असेल त्याला चांगलं म्हणावं, जे वाईट असेल त्याला वाईट म्हणावं. ज्या ठिकाणी समाजाचं अहित आहे त्या गोष्टी करू नका म्हणून आवाहन करावं, जे चुकत असेल ते दाखवून द्यावं, ही आमची कायम भूमिका राहिलेली. पण अशा पद्धतीनं जर का ब्राह्मणाला टार्गेट करा किंवा मराठ्यांना टार्गेट करा, वंजारी समाजाला टार्गेट करा, ओबीसींना टार्गेट करा, असं जर का वातावरण या राज्यामध्ये कायम करायचा निर्णय जर का कुणी घेत असेल तर त्यांना त्यांची जागा देखील दाखवणं गरजेचं आहे. आणि मग अशा वेळी रामासोबतच परशुरामाचा अवतार देखील कसा असतो हे या टोळ भैरवांना दाखवण्याची गरज आहे. काय संबंध होता त्या कुठल्याशा सरपंचानं अशा पद्धतीनं वक्तव्य करण्याचा किंवा मुक्ताफळ उधळण्याचा? मनोज जरांगे पाटील हे आंदोलन करतायत. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा सरकार आणि मनोज जरांगे पाटील हे दोघं जण बघून घेतील. तुम्ही त्यांचे समर्थक आहात तर मनोज जरांगे पाटील एकीकडे सांगतायत की कुठेही हिंसाचार होणार नाही याची काळजी घ्या, शांततेत आणि कायदा आणि सुव्यवस्था पाळून आंदोलनं करा. आणि हे महाशय तर अख्खी बामणाची जातच तीन मिनिटात संपवून टाकायची भाषा करायला लागले. चाललंय काय महाराष्ट्रामध्ये? म्हणजे एकोणीसशे अठ्ठेचाळीसला सुद्धा जेव्हा गांधी हत्या झाली होती त्यानंतर किंवा गांधी वध झाला होता, जे काय म्हणायचं ते प्रत्येकाने त्याच्या त्याच्या हिशोबाने म्हणावं. जेव्हा गांधीजींचा मृत्यू झाला होता त्याच्यानंतर देखील ब्राह्मणांना टार्गेट करण्यात आलं होतं. ब्राह्मणांच्या कत्तली करण्याची ऑर्डर दिल्यासारख्या दिल्या गेल्या होत्या. आता सुद्धा असंच करायचंय का? म्हणजे महाराष्ट्रामध्ये ब्राह्मणांनी राहायचंच नाही असं या काही ठराविक लोकांचं म्हणणं आहे का? त्यांच्या पूर्ण समाजाचंच काय हो, कुठल्याच समाजाचं ब्राह्मणांशी असं थेट वैर नाहीये, पण स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी मेलेल्या मड्यावरचं टाळूवरचं लोणी खाणाऱ्यांची जी राजकारण्यांची अवलाद आहे ना, त्यात असे काही निपजलेले आहेत जे तीन मिनिटात ब्राह्मणांचा खात्मा करण्याची भाषा करतात. यांच्या बापजात्यांनी जरी, यांच्या सात पिढ्यांनी जरी प्रयत्न केले ना तरी ते शक्य नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, काय एखाद्या जातीला टार्गेट करायचं, कशामुळं? ब्राह्मणांनी असं काय घोडं मारले? कधी मराठा समाजाचं वावर हिसकावून घेतलंय, मराठा समाजाच्या घरावर नांगर फिरवलाय, किंवा वंजारी समाजावर काही अन्याय केलेला आहे, किंवा दलित ओबीसींवर कधी अन्याय केलेला आहे? Brahman हे त्यांच्या त्यांच्या हिशोबाने, प्रत्येक जातीचा माणूस हा त्याच्या त्याच्या हिशोबाने प्रगती करतोय, त्याच्या त्याच्या हिशोबाने शिक्षण घेतोय, त्याच्या त्याच्या हिशोबाने यश मिळवण्याचा प्रयत्न करतोय. मग हे वातावरण दूषित करण्याचा, कलुषित करण्याचा प्रयत्न का केला जातोय? आणि हे जे कोणी वातावरण कलुषित करण्याचा, दूषित करण्याचा जे प्रयत्न करतायत ना, त्यांच्यावर कठोर कारवाई व्हायला पाहिजे. केवळ एक व्हिडिओ आहे आणि त्यांनी उद्या जर का माफी मागितली, दिलगिरी व्यक्त केली की सोडून द्यायचं, असं नाही. अशा लोकांना सोलून काढलं पाहिजे. म्हणजे आम्हाला राऊतांच्या किंवा जरांगे पाटलांच्या भाषेत सुद्धा बोलता येतं. त्यांनी ज्या पद्धतीनं अनेकांची आयमाय उद्धरली ना, तशा पद्धतीनं आम्ही सुद्धा बोलू शकतो, पण आम्ही संयम ठेवलेला आहे. पण संयम ठेवलाय याचा अर्थ Brahman समाज हा शंड आहे असा होत नाही. कुणीही उठायचं, काहीही बोलायचं, काहीही बरळायचं. गांजा पिले होते हे महाशय का दारू पिले होते, या नेमकी कोणती नशा यांच्या डोक्यात होती हेच कळायला मार्ग नाही. उठसूट ब्राह्मणांना भटांना बडवायचं, उठसूट भटा ब्राह्मणांवर टीका करायची, उठसूट त्यांच्यावर काहीही विखारी बोलायचं, त्यांच्याबद्दल काहीही आक्षेपार्ह लिहायचं. चाललंय काय? Brahman असो किंवा इतर कुठलाही समाज असो, याला कोणालाही असं वाटत नाही की आपल्या गावामध्ये, आपल्या शहरामध्ये, आपल्या कॉलनीमध्ये, आपल्या भागामध्ये कुठल्याही व्यक्तीवर अन्याय व्हावा, कुठल्याही व्यक्तीचं नुकसान व्हावं, कुठल्याही व्यक्तीच्या पदरात दुःख पडावं. पण जाणीवपूर्वक हे जे असे जे लोक आहेत ना, गिधाडं ज्यांना म्हणायला पाहिजे, त्या लोकांमुळं जाती जातीमध्ये विष कालवलं जाते, धर्माधर्मामध्ये वैरभावनेच्या भिंती निर्माण केल्या जात आहेत. आणि हे जर का थांबवायचं असेल ना, तर प्रत्येक समाजाच्या पुढाऱ्याने म्हणा किंवा त्या समाजातील विचारवंतांनी म्हणा, साहित्यिकांनी म्हणा, यासाठी पुढाकार घेणं गरजेचं आहे. राज्यातलं सध्याचं सामाजिक वातावरण एवढं खराब झालेलं आहे की तुम्ही कुठल्याही धर्माचे असा, कुठल्याही जातीचे असा, तुम्ही एखाद्या विषयावर सहज म्हणून जर का स्वतःची प्रतिक्रिया व्यक्त केली ना, तर सोशल मीडिया नावाच्या प्लॅटफॉर्मवर तुमचे साल्टे काढले जातात, तुमची जातकुळ काढली जाते, तुमच्या घरापर्यंत पोहोचतात हे लोक, तुमच्या आया बहिणींपर्यंत पोहोचतात हे लोक. हे कुठंतरी थांबवता जर का आलं ना, तर थांबवलं गेलं पाहिजे. आणि त्यासाठी एकच उपाय आहे की हा जो कोणी सरपंच आहे ना, हा शोधला गेला पाहिजे आणि याला वर्ष दोन वर्ष जेलमध्ये सडवलं गेलं पाहिजे.
मग त्याला कळेल की आपण आयुष्यात किती मोठी चूक केली होती. तुम्हाला समर्थन करायचंय, तुम्ही बिलकुल करा. तुम्ही कुठल्याही पक्षाचा हाती झेंडा घ्या, तुम्ही तुमचा अजेंडा कसा राबवायचा ते राबवा, पण ब्राह्मणांबद्दल बोलताना जरा तोंड सांभाळून बोला. इथून पुढं ब्राह्मणांनी बांगड्या घातलेल्या आहेत किंवा ब्राह्मण काहीच करणार नाही, ब्राह्मण शांततेनंच हे सगळं पाहतील असा विचार कदापिही करू नका. या महाशयांच्या विरोधात खरं तर आतापर्यंत पोलिसात तक्रारी दाखल होऊन या महाशयांना पोलिसांनी अगदी सुंदरीचे फटके सुद्धा द्यायला पाहिजे होते. पण मूळ अडचण हीच आहे की ब्राह्मण समाजातील जे कोणी सोकॉल्ड नेते आहेत, पुढारी आहेत किंवा जे कोणी विचारवंत आहेत ते अनुल्लेखानं मारा असं म्हणून या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतात. पण आता ब्राह्मण समाजातील तरुणांनी या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष न करता अशा बावळट लोकांना, अशा वाचाळ वीरांना धडा शिकवण्याची गरज आहे आणि तो सुद्धा कायद्याच्या भाषेत धडा शिकवण्याची गरज आहे. तरच हे असले प्रकार कमी होतील किंवा बंद होतील. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.